काय ग, काय करू राहिली?
काय नाही, मम्मीने गवती चहा मागितला होता.
चहा करायला?
हा, पाहुणे आले होते.
बरं बरं, पाहुणे आले का?
हम्म.
घे घे, हा- हाताला लागेल तसं खालून तोड ना, असं तोडायचा. घे. हम्म, धर. हा का कोण मार राहिलंय ग?
शिंदा आत्या आत्या आहे तिथं.
काय ग, काय काय झालं?
आत्या!
हा,
वर अटकली, इकडे ये ना.
कस काय अडकली?
ते शिडी घेऊन बसले माऊली, शिडी काढ.
माऊली शिडी घेऊन बसला. हा
चक्कर येऊ राहिली मला, मला खाली घ्या ना.
माऊली, अरे ती शिडी लावायची, तू काय करू राहिला इथं? हा शिडी
नाही, तिला खाली उडी मारायला मग.
उडी मारायला लावायचं, उडी मार ग.
हा, नाही, असं.
नाही, मला चक्कर येऊ- ओ बाबे.
तू वर कशाला चढली? हा,
ए, आलो राहिला पत्रा. ए बाबा,
तू वर गेलीच कशाला पण?
ए, मला खाली यायचं.
मग ये ना मग,
ए, खरं खोट खरं खोट आलो राहिलंय, खरं आलो राहिले. ए, मला उचलाय. ए, बाबा.
ये हळूहळू ये.
कोण नाही कस काय येऊ शिडीला?
माऊली लाव ना शिडी.
नाही, तिला असंच होतं.
हा
ए, आलो राहिली. त्या गाडीवर पडल ओ वाटक्यान.
माऊली दे ना शिडी लावून दे ना.
नाही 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 नाही.
असं काय करतो येड्यावानी, दे लावून चाल.
नाही, असं शिरलं.
धर धर तिकडून.
स्कॉर्पिओ पडल ना, मी लावायला लागलो.
पाय तो पळाला. शिडी मा आता दिली. धर ग, अय पोरी धर ना शिडी धर. हा
ई, चक्कर येऊ राहिली मला.
हळूहळू ये.
अ, शिडी धरून ठेवायला का?
हा धरून ठेवले आम्ही. माऊली नको ना काढू, मम्मीला खाली येऊ दे ना, मम्मीला चक्कर येऊ राहिले. ये खाली ये.
ए, शिडी धरून ठेवा बाई.
हा ये.
नाही, शिडी धरून.
हा धरून ठेवली मी, ये ना.
ए, खरं डोकं गार गार भिंगू राहिले.
जायचंच कशाला पत्र्यावर?
अहो, ते तिकडे तो पाईप आहे, तो पाईप ठेवायला गेले होते.
ये आता हळूहळू. माऊली असं नाही करायचं. हा हा धरलं धरलं.
ए बाबा, ए, मम्मी, खरं डोळे भिंगू राहिले मावाले.
चक्कर येते तर जायचंच नाही ना वर.
ओ, तुम्ही धरा,
धरलंय ना. हे काय माऊली धर रे, खाली धर, खाली पकड ना, एवढी घाबरती.
तुम्ही धरा. आता मी पाहते त्याच्याकडे, पाहते आता मी.
<laughs>
मम्मी, ए बाबा.
धर त्याला आता. अ गाडी पाय.